केलं चालू? चालू केलं. तर हाय, नमस्कार. तर बघा, माझी तब्येत बरी नाही म्हणून ताईंना मला जेवायला हॉटेलमध्ये आलं. मी त्यांना म्हणत होते आपण पोहे करू, काहीतरी बनवून इथं खाऊ, तर ते नकोच म्हणायला लागलं. त्यांना काय ऐकलंच नाही. आणि येताना बघा म्हणजे तिथनं जबरदस्तीनं उठवून आणलं. त्यांना वाटलं की मी औषधं खावं, ही जर निघून गेली तर मी तशीच झोपल. त्यामुळे त्यांना बघा मला जेवायला आणलं. आणि जेवायला बघा काय काय घेणार. आजारी माणूस काय एवढं खाणार आहे का? तर बघा जेवणामध्ये काय काय आहे.
त्याला गोळ्या घेतात म्हणजे एवढं काही कमी आहे, जास्त आहे.
जास्त, हे जास्त झालंय माझ्यासाठी. आता मला मी तर पुरी भाजीच घेऊ म्हणलं होतं, पण ह्यांना काय वाटलं हे कशामुळे पुरी भाजी नाहीत म्हणले. आता त्यांना विचारा.
आजारी येतो.
हा बघा,
आता राधा आजारी आणि मग तिला असं तेलकट वगैरे खायला चांगलं आहे का? मग तिला काय म्हटलं, पुरी भाजी नको, आपण चांगलं मस्तपैकी जेवण करू.
आपल्या गावाकडं आल्यावर आपण जेवायला करायचं असतंय आणि हे उलटा नियम झालाय बघा सगळा.
आता हिला बरं नाही, मग हिला बरं नाही म्हटल्यावरती मग कसं.
माणसाचं मन मोठं असतं, पण एवढं पण मोठं नसतं की डायरेक्ट हॉटेलमध्ये जेवायला न्यायचं. आता आणलं होतं ना ह्यांना खायला, फरसाण आणलं होतं, बिस्किटचं तर 2-3 आयटम आणलं तर परत अजून मसाला आणला. हे तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवणारच आहे. त्यांचा मसाल्याचा बिझनेस आहे म्हणून त्यांना माझ्यासाठी सॅम्पलसाठी आणलाय बरं का. मला मला सांगितलं की रोज भाजी करून खात जा. आणि हे बघा आता इथं बाहेर आणलंय. तर जेवणामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे गुलाबजाम, इथं शेवग्याची भाजी, परत ही कशाची भाजी आहे, हे बटाट्याची भाजी, ही कशाची भाजी आहे, हे मटकीचे आमटे, हे काय
बटाटा. मटकी, हां. मुगाचं वरण.
मुगाचं वरण, परत हे दही आणि भात आणि पापड आणि चपाती आणि इथं ही कसली शेंगदाण्याची चटणी, इथं लोणचं, इथं काकडी, इथं टमाटर, इथं कांदा, इथं लिंबू, तिकडं साखर, दोन पाण्याच्या बाटल्या, एवढं सगळं.
चटणी, शेंगदाणे.
म्हणजे हे आम्ही 3 प्लेट घेतलेलं आहे. तर दादांना नाही आवडत व्हिडिओमध्ये म्हणून ते नाहीत आलेलं. मग आम्ही जेवायला बसलोय आणि मोकळं वातावरण, त्यातमध्ये पाठीमागं ऊसाचा बगीचा, तिकडे हे हिरवगार झाड. तर आता आम्ही जेवण करून घेतोय. तर या जेवायला. तिथं मी का नाही पहिलं मी एकदा आलती कारभारी बरोबर पुरी भाजी खाल्ली, त्याच्यावर आताशी आली या. आता इथं पुरी भाजी नाही तर डायरेक्ट जेवण आहे. तर जेवण इथलं कसं आहे काय आहे हे तुम्हाला खाल्ल्यावर सांगते मी. तर चला आता आम्ही खायला सुरुवात करतो.
टेस्ट कळत नाही.
काय म्हणताय
खाऊन बघा म्हणलं, टेस्ट नंतर बघू.
हॉटेल मालक?
हां.
ओळखलं का नाही आम्हाला?
ओळखलं कोण आहे?
भाळवणीच आहे ना तुम्ही?
हा, कोण आहे भाळवणीचं?
नाव मला माहित नाही.
नाही माहिती आहे.
हा हा, राधा.
तुम्हाला नाही माहिती, ते दुसरे आहेत त्यांना माहिती आहे. मी Radha Bhalerao भाळवणीचे आहे. बरं, भाळवणीचे तर आहे म्हणलं, अमेरिकेचे नाही म्हणलं. मग काय आहे तर दिसत जरी गोरी पान मी असली ना तर अमेरिकेला राहत नाही मी.
बरोबर आहे.
इथलीच आहे, जरा ओळख ठेवत जावा.
वर्षात एकदा जावा हॉटेलला आणि मग सांगत जावा.
वर्षात नाही एकदा कुठं आली, आता 3 वर्षात नाही एकदा आली या. ते तिसऱ्या वर्षी आले ते पण आमचे पाहुणे आहेत का नाही, त्यांना घरी जेवण बनवायचं होतं, पण मी आजारी असल्यामुळे त्या म्हणल्या नको आपण बाहेर जाऊ जेवायला.
हां.
आता किती हॉटेल आहे ते, पण मी तुमच्या इथं हॉटेलमध्ये आणलंय जेवायला, क्वालिटी जेवणाचे चांगले आहे म्हणून. मागाशी तुम्हाला ॲड्रेस विचारला होता वाटतं, तुम्ही का नाही ॲड्रेस बरोबर सांगितला?
सांगितलं.
सांगितलं.
सांगितलं होय.
आणि ऐका, ॲड्रेस त्यांना कुणी चुकीचं सांगितलं आणि कुणी बरोबर सांगितलं?
हां, ॲड्रेस त्यांना सांगितला होता, बरोबर सांगितलं आहे का ना, बरोबर पोहोचल्यात घरी.
सांगितलं.
आणि मग पोहोचल्यात बरोबर घरी, ॲड्रेस बरोबर सांगितला.
भाजी मस्त आहे.
मग हे हे चुकीचं झालं का नाही? ह्यांना माझं नाव माहीत नाही, आम्ही कुठले ते माहीत नाही. मज्जा केली त्यांना आपल्या अशीच.
मस्त आहे जेवण.
तुम्ही सांगा टेस्ट कशी आहे?
एकदम मस्त आहे, छान आहे.
खरं बर, हा ना, खाऊ का मग मी पण?
खरं खरंच छान आहे. अशी शेवग्या शेंग वगैरे मस्त आहे. हो या.
तर चला मी पण घेते खाऊन.
तेल लय गेलं तिला.
मस्त आहे.
तेल लय वाढले तिला.
मला तेल ना, मला तेलकट तर नाही आवडत.
चमच्याने काढून टाक.
लय काळजी घ्यायला लागल्या दादा आल्यापासून त्यांना.
नाही, ती जास्त नाही, काय होतं, जास्त नाही म्हणून होत आहे.
त्यांना तेल तर अजिबात आवडतच नाही ते. आणि आजारी लोकांनी तर अजिबात तेलकट.
तर बघा मस्तपैकी जेवण हे झालं. काय कसं काय वाटलं जेवण?
एक नंबर जेवण.
आमच्या गावाकडं सगळे एक नंबरच आहे जेवण, एक नंबर आहे. मी पण एक नंबर काय. इकडं कुठं हॉटेल आहे ते काय नाही तर सहजासहजी जेऊरला जाऊन, हा जेऊरच्या वाटेला इथं एक हॉटेल होतं, आलो होतो.
पण नाही चांगलं जेवण.
कसं आहे बाहेर सारवान सुरवान, अजूनपर्यंत कुठल्या हॉटेलच्या बाहेर सडा बघितला का तुम्ही?
नाही नाही.
आतापर्यंत बघितला नसेल. तर बघा आमच्या इथल्या हॉटेलच्या पुढं सडा आहे, तिथं एक गाय आहे, तिला हिरवागार चारा आहे. आता आम्ही निघालोय घरी. मला झाली सर्दी, तब्येत लयच बरी नाही माझी. दुखत तर काय नाही, नुसतं अंग असं जड झालंय, झोपीनं नुसतं पॅक झालंय सगळं शरीर माझं. त्यांना म्हणलं गाडी घ्या वळवून. आता लेकरांच्या शाळा बी सुटतेला म्हणा.
तिथं कारखान्यावर आलो होतो जेवायला. काय सगळं मागटलं बॅकग्राऊंड ब्लरच झालंय बघा. काय फोनला सेटिंग झाली काय माहिती, काय कळलं नाहीच मला. लय उशीर का नाही आता त्याला बघायचा प्रयत्न केला पण काय कळलं नाही बघा. माझं तोंड दिसतंय आणि पाठीमागलं बघा सगळं ब्लर झालंय. असं कसं झालं तेच काय कळलं नाही. फोटो काढायला घेतला, मागटलं बॅकग्राऊंड म्हणलं हिरवं गार आहे तर ते बी ब्लरच झालं सगळं. तर चला हे बघा गाडी पण वळवून आणली या आणि आता आम्ही गाडीत बसतो, ती मला सोडते ना घरी आणि ती सरळ पुढं निघून जात्याला. तर चला. हां.